नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, एक मी मागच्या आठवड्यात व्हिडिओ पोस्ट केला होता आणि त्याच्यामध्ये जळगाव जिल्ह्यातल्या एका कापूस शेतकऱ्याने दिलेली मुलाखत त्यात टाकली होती. आणि या शेतकऱ्याने अशी व्यथा मांडली होती की आमच्या मुलांचे लग्न होत नाहीत म्हणे, आमच्या मुलांना मुली मिळत नाहीत, कारण कापसाला, कांद्याला, सोयाबीनला भावच मिळत नाही. आम्ही जेवढं 10 वर्षापूर्वी भाव होते त्याच्यापेक्षा आता कमी भाव आहेत. आणि 10 वर्षापूर्वी आता जे सत्तेत आहेत हे लोक जळगाव जिल्ह्यातले, हे उपोषणं करायचे की 7,000 भाव मिळावा, परंतु आता 10 वर्षानंतर ते सत्तेत आहेत, परंतु आजही 7,000 भाव नाही आहे. त्याने 6300, 6,300 रुपये क्विंटलने कापूस विकला आणि त्याची ती व्यथा मी त्या व्हिडिओमध्ये मांडली होती. आता चाळीसगाववरनं एका शेतकऱ्याचा व्हिडिओ खूप व्हायरल झालेला आहे. चाळीसगाव हे जळगाव जिल्ह्यातला सगळ्यात मोठा तालुका आहे जळगावनंतर. इथल्या शेतकऱ्याने शपथ घेतली आहे की माझ्या कापसाला भावच देत नाही आहे या सरकार 10 वर्षापासून, मी या सरकारला, हे भाजपचे जे लोक आहेत त्यांना मी मतदान करणार नाही. आणि हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. आपल्याकडे शेतकरी हा ऑर्गनाईज नाही आहे, जसा पंजाब, हरियाणा, पश्चिम UP जे आहे, उत्तरेमध्ये जसा शेतकरी हा संघटित आहे, यांच्या संघटना आहेत, लॉबीज आहेत आणि हे सरकारवर प्रेशर टाकतात, तसं आपल्याकडे नाही आहे. आपल्याकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही संघटना आहेत आणि महाराष्ट्रातही आहेत, पण एवढा युनायटेड शेतकरी त्यांच्या मागे उभा राहत नाही आणि त्यामुळे शेतीमालाला कवडीमोल भाव मिळूनसुद्धा शेतकरी चिडत नाही. आणि आजकाल होतं काय, मी आता मागे ऑक्टोबरमध्ये आणि जानेवारीमध्ये पण इंडियाला गेलो होतो. मी गावी गेलो, आमचे जे चुलत भाऊ, चुलते, हे ते, मी त्यांचं बघितलं, शेतातला कापूस घरात भरून ठेवलेला आहे, त्याला भाव नाही आहे. मागच्या वर्षाचा कापूस देखील घरात आहे, त्याला भाव नाही आहे. आणि ही मंडळी आपली अगदी उदासीन आहे, यांना काही घेणं नाही आहे, भाव नाही याचं, ते वाट पाहत आहेत इलेक्शनच्या आधी भाव वाढतील, संध्याकाळी आपलं बैठकांना जातात आणि शांत राहतात. कोणी त्याच्या म्हणजे सरकारच्या विरोधामध्ये ते काही बोलत नाहीत. परंतु आता किती वाट बघणार, अनावर झालं म्हणून बोलायला लागतो. जो बोलतो शेतकरी मग त्याला विरोध केला जातो आणि मग त्याला राजकीयदृष्ट्या त्याला आयसोलेट केलं जातं, म्हणून लोक घाबरतात बोलायला. परंतु शेतकऱ्यांचे हाल चाललेले आहेत. आता उत्तर भारतामध्ये हे मंडी आणि याचं खूप मोठं प्रस्थ आहे आणि शेतकरी मोठे मोठे पण शेतकरी आहेत, लहानही आहेत आणि त्यांचं खूप स्ट्रॉंग युनियन आहे. या शेतकऱ्यांनी कोविडच्या काळामध्ये खूप मोठं आंदोलन केलं होतं. हे आंदोलन 1 वर्षापेक्षा जास्त चाललं होतं. याच्यामध्ये 750 शेतकरी या आंदोलनादरम्यान मेले होते. यांच्यावर हिवाळ्यामध्ये थंड पाण्याचे फवारे मारले गेले होते, अश्रुधूर मारले गेले होते, यांना रबरच्या बुलेट्स मारल्या गेल्या होत्या, लाठी हल्ला झाला होता या शेतकऱ्यांवर. यांना नक्षलाईट बोललं गेलं, यांना पाकिस्तानी बोललं गेलं, खालिस्तानी बोललं गेलं. आणि त्यावेळेला मोदीजींना नाईलाज झाला. ते म्हणले की आम्ही इलेक्शन येईपर्यंत इथून हलणार नाही 2024चं.
म्हणून मोदींचा नाईलाज झाला. तेव्हा मेरी तपस्या में कुछ कमी रह गई होगी और असं म्हणून त्यांनी असं हलकंसं सॉरी म्हटलं, पण ॲक्च्युअल सॉरी म्हटलं नाही की मी हे 3 कृषी कानून जे आणलेत हे मी कोणालाही विचारता न आणलेले आहेत, न विचारता आणलेले आहेत आणि याच्यामध्ये खूप मोठं षडयंत्र आहे. हे Adani च्या फायद्याचं कसं आहे, इंडस्ट्रियलिस्टच्या फायद्याचं कसं आहे आणि शेतकऱ्यांना गुलाम बनवणारं कसं आहे हे काहीच सांगितलं नाही त्याच्यामध्ये. फक्त त्यांनी ते तात्पुरते सस्पेंड केले, मागे घेतले नाहीत. आणि त्याच्यासाठी एक समिती नेमली आणि या समितीमध्ये जे मधले जे दलाल लोक होते यांना घेऊन ही सुप्रीम कोर्टाचं त्या समितीत अप्रुव्हल करून घेतलं आणि त्या समितीचं गेल्या 2 वर्षामध्ये काहीच झालेलं नाही आहे. यांनी जी MSP fix करायची असते, मिनिमम सपोर्ट प्राईस, ही काहीही फिक्स केलेली नाही, त्याच्यावर कुठलंच सरकारने पाऊल उचललेलं नाही. आता पुन्हा या शेतकऱ्यांच्या संघटनांनी त्यांना परत निवेदन दिलं तर त्याच्यावर ते MSPबद्दल काहीच बोलायला तयार नाहीत. तर हे एवढे शेतकरी मरूनसुद्धा, एवढे आता दिवसाला जवळजवळ 30-35 शेतकरी आत्महत्या करतात असा एक अहवाल आलेला आहे. म्हणजे दर तासाला एक शेतकरी आत्महत्या करतो आहे. एवढ्या शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. शेतीमालाला भाव नाही, कांदा निर्यात बंद करून टाकली, कांदा रस्त्यावर आला, टमाटे रस्त्यावर येतात, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, शेतकऱ्यांच्या मुलांना मुली मिळत नाही आहेत, शेतकरी बेहाल झाला आहे. शेतकऱ्यापेक्षा मजुराला जास्त पैसे मिळतात म्हणून अनेक शेतकरी मजूर होत आहेत किंवा गावं सोडून इकडे तिकडे जाऊ लागलेले आहेत. असं असूनसुद्धा Narendra_Modi यांच्याकडे का लक्ष देत नाहीत याचं उत्तर मी आज एक मुलाखत ऐकत होतो. या मुलाखतीमध्ये सत्यपाल मलिक यांनी उत्तर दिलेलं आहे आणि ते म्हटले की MSP जे आहे हे स्वामीनाथनला ते नोबेल प्राईज देतील, परंतु भारतरत्न देतील, परंतु स्वामीनाथन आयोगाने जे MSPची शिफारस केली आहे तिच्यावर मोदीजी ॲक्ट करणार नाहीत. कारण काय, तर ते तुम्ही या क्लिपमध्ये ऐका.
देखिए, मोदी जी जब गुजरात में चीफ मिनिस्टर थे तो बहुत अच्छे थे। उन्होंने, मैं तो उनका प्रशंसक था, उन्होंने मनमोहन सिंह को चिट्ठी लिखी थी MSP लागू करने के लिए, लेकिन वो दिल्ली आने के बाद खराब हो गए। लोहिया कहा करते थे कि दिल्ली आदमी को नष्ट कर देती है। अब उनका एटीट्यूड किसान विरोधी, एरोगेंस वाला और एक तरह से कि हटो हम कुछ नहीं सुनेंगे, ये हो गया है। दूसरे, Adani का भी प्रेशर रहता है इन लोगों पे, Adani के पक्ष में, क्योंकि MSP तो इसलिए लागू नहीं हो रही क्योंकि Adani को नुकसान हो जाएगा। उसने बड़े पैमाने पे गोदाम बना के गेहूं और चावल भर दिया है हरियाणा और पंजाब में।
तो आप क्या कहना चाह रहे हैं, क्या जो Adani है या जो कॉर्पोरेट लॉबी है उसके चक्कर में MSP का कानून मोदी नहीं बनाएंगे?
MSP का कानून Adani की वजह से ही रुका हुआ है, क्योंकि MSP का कानून बनने से Adani को नुकसान हो जाएगा।
नहीं, थोड़ा सा इसको आप इलेबोरेट करेंगे, क्यों नुकसान हो जाएगा?
हाँ, मैं बताता हूँ। पानीपत में Adani ने बहुत बड़े बड़े गोदाम बना के गेहूं और चावल भर दिया है। MSP अगर लागू हो गई तो एक दाम वो अभी दाम का कंट्रोल Adani के हाथ में है इन फसलों का, एमएसपी लागू हो जाएगी तो वो नहीं रहेगा और उसको नुकसान हो जाएगा, इसलिए ये लागू नहीं करेंगे एमएसपी।
लेकिन मलिक
आता तुम्ही ही क्लिप ऐकली, याच्यात ते स्पष्ट सांगतायत की अदानींनी गोडाऊनमध्ये चावल गेहूं भर के रखा है और वो प्राइस डिसाइड करते हैं ये कितने में बेचा जाएगा मार्केट में. अगर किसान को एमएसपी मिल गया तो प्राइस गव्हर्नमेंट डिसाइड करेगी आणि किसान मग याला Adani ला कमी किमतीत विकणार नाही, त्याच्या गोडाऊनमधल्या मालाला भाव राहणार नाही, कोणी घेणार नाही. कारण शेतकरी आणि सरकार मिळून जर एमएसपी ठरवणार असतील तर बाजारभाव हा सरकार आणि शेतकरी ठरवणार, म्हणजे Adani ला ठरवता येणार नाही. आणि त्याने जे गोदामं भरून ठेवलेली आहेत हे वेस्ट होतील, त्याचं नुकसान होईल. म्हणून मोदीजी शेतकऱ्यांवर आत्तासुद्धा ते दिल्लीला यायचं प्रयत्न करतायत, तर त्यांना रबरी बुलेटच्या गोळ्यांनी त्यांना हल्ला केला, ड्रोनवरून अश्रुधुराचे नळकांड त्यांच्यावर फोडले, त्यांना मारलं जात आहे. म्हणजे एका Adani साठी, एका Adani च्या फायद्यासाठी Narendra_Modi कुठल्या कुठल्या पातळीवर या देशाच्या शेतकऱ्याला, शेतकरी राजाला, बळीराजाला छळतायत, त्यांना टॉर्चर करतायत, त्यांच्यावर अत्याचार करतायत, त्यांच्यावर हल्ले करतायत. आणि त्यांनी येऊ नये म्हणून जसं भारत पाकिस्तान बॉर्डरवर जशी सेक्युरिटी असते, जी यंत्रणा असते, तिच्यापेक्षा भयानक यंत्रणा म्हणजे जमिनीमध्ये खिळे ठोकून रस्त्यांवर मोठे मोठे सिमेंटचे बॅरिकेड वगैरे असे लावून आणि मशीनगनधारी आर्मीचे लोक तिथे संरक्षणासाठी ठेवलेले आहेत की या शेतकऱ्यांनी येऊ नये म्हणून. म्हणजे कुठल्या पातळीचं राजकारण चाललेलं आहे, केवळ Adani च्या अस्तित्वाला धक्का लागू नये, Adani चं नुकसान होऊ नये म्हणून. मग विचार करा की ह्या Adani ला जेव्हा हिंडनबर्ग या संस्थेने एक्सपोज केलेलं आहे त्यावेळेला त्याची चौकशी का नाही झाली, सगळं क्लिअर चिट का केली जाते, त्याला मोदीजी एक शब्दही त्याच्यावर का बोलत नाहीत, याचं कारण लक्षात घ्या. म्हणून जो राहुल गांधी जो म्हणतो की 20,000 करोड जो Adani के कंपनी में आया है बाहर से, वो किसका है, म्हणजे हे जे साटलोटं जे चाललेलं आहे हे काय आहे हे आपल्याला कधी कळेल? आणि आपण जर यांनाच सत्तेमध्ये परत परत निवडून देत राहिलो तर हे कधीच बाहेर येऊ देणार नाहीत. म्हणजे हे सगळा गोलमाल करतायत पैशांचा, आणि तरी हेच जर सत्तेत येत राहिले तर हे फक्त Adani आणि अंबानीचं आणि मोदी आणि RSS BJPचं सगळं राज्य राहील. विरोधकांना ते घाबरवून पैसे देऊन त्यांच्याकडे घेत राहतील आणि असाच भ्रष्टाचार चालू राहील की जो मीडियामध्ये डिस्कस होणार नाही, बाहेर कोणी बोलणार नाही, कोणी आवाज उठवला तर त्याला ED CBI लावून जेलमध्ये टाकून देतील, धमकवतील किंवा काहीतरी करतील त्याला.
असंच हे चालू राहणार. आणि हाच गुजरात पॅटर्न आहे. हाच आता तो केंद्राद्वारे संपूर्ण देशात लागू करायचा प्रयत्न करतायत. याला आपण उत्तर दिलं पाहिजे. त्यामुळे ही माहिती तुम्ही सर्क्युलेट करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि इतरांना पण जागृत करा. आणि हे जे अंधभक्त जे आहेत त्यांना देखील पाठवा, कारण हे काय ऐकायला तयार नाहीत. ते या ना त्या कारणाने मोदी मोदी करतात. म्हणजे आपण भ्रष्टाचार सांगावं तर मग ते रामाच्या नावाने मोदी मोदी करतात. आपण त्यांना रामातलं पॉलिटिक्स सांगावं तर मग ते म्हणतात की हे बघा कटारमधले 7 सैनिक मोदींनी वाचून आणले. आपण त्याच्यातलं षडयंत्र सांगावं तर ते कुठलं तरी वेगळंच कारण सांगतात. तर हे असे अंधभक्त आहेत, तरीसुद्धा यांना आपल्याला सांगत राहणं गरजेचं आहे, कारण यातले बहुतांश हे शेतकऱ्यांची मुलं आहेत, त्यांना पण ही समस्या आहे. परंतु मूर्ख माणूस जेव्हा होतो, एखाद्या गोष्टीच्या मागे अंधभक्त होतो, तेव्हा त्याला वेळ लागतो. कधी कधी ते सुधारत पण नाहीत, पण आपलं काम आहे त्यांना सुधारत राहणं. I hope की सिच्युएशन बदलावी लवकर. Take care. जय हिंद मित्रांनो.